सन्माननीय अधीक्षक मॅडम तांबे मॅडम आज आपल्या उपोषणस्थळी सदिच्छा भेट द्यायला आलेले आहेत. मॅडम, आम्ही जसे कर्मचारी आहोत तसे तुम्ही सुद्धा कर्मचारी आहात. फक्त एवढंच आहे की आमच्या नाड्या तुमच्या हातात आहेत. त्या नाड्या असल्यामुळे त्याच्या गाठी कशा सोडवायच्या ह्या तुम्हाला माहिती आहे. म्हणजे तुम्हाला माहिती म्हणजे शिक्षण विभागाला माहिती आहे. परंतु गेल्या कित्येक वर्षापासून आमचा उपेक्षित असलेला शिक्षकेतर बांधव हा माध्यमिक विभागाने हेतू पुरस्पर डावलण्याचा प्रयत्न करून त्याला दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज तुम्ही इथं आला, तुम्ही आणि तुमच्या विभागाने जे आम्ही वारंवार जे निवेदनं देत आलो त्याच्या संदर्भात तुम्ही जे आंदोलन स्थगित करा वगैरे, तुमच्या कामाचा निपटारा करणे सुरू आहे वगैरे असं हे जे तुम्ही पत्र दिला, हे पत्र पूर्णतः चुकीचं आणि खोटं आहे. शिक्षणाधिकाऱ्याची याच्यावर सही आहे. याच्यात कुठलीही समस्या, ज्या काय तुम्ही विषय मांडले तो एकही विषय हा ऑफिसचा खरा नाही. कामाची पूर्तता झाली, कामाची पूर्तता झाली हे चालू आहे, तो कुठलंच काही नाही आहे. आणि शिक्षण अधिकारी मॅडमनी म्हणजे सन्माननीय शिक्षण अधिकाऱ्यांनी असं खोटं पत्र देणं चुकीचं आहे. त्याच्यामुळे सर्वप्रथम इथं या खोट्या पत्राचा, चुकीच्या पत्राचा आम्ही इथं निषेध व्यक्त करतो. आम्हाला हे पत्र शिक्षण विभागाने दिलेलं पत्र आम्हाला मान्य नाही. आमच्या मागण्या काय आहेत? आश्वासित प्रगती योजनेसंदर्भात आपल्याकडे जे प्रस्ताव आहे ते महाराष्ट्र राज्यात जसे 34 जिल्ह्यामध्ये सरसकट मंजूर करण्यात आले तसे आपणही करा. तुम्ही त्या दिवशी आपल्या मिटिंगला होता, आमची तुम्ही सहविचार सभा घेतली. आम्ही 18 मार्च रोजी आंदोलन पुकारलं होतं. तुम्ही सांगितलं आम्ही सभा घेतो, आम्ही तुमचा आदर राखून आम्ही आंदोलन स्थगित, सहविचार सभा झाली. तुमच्या ऑफिसने आम्हाला विनंती केली, आम्ही 31 मार्चपर्यंत तुमचं काय ते निकाली करू. आम्ही तुम्हाला विनंती केली 31 मार्चपर्यंत नको, 8 एप्रिलपर्यंत आम्हाला तुम्ही मान्यता द्या. परंतु त्याच्यावर काय केलं आजपर्यंत सांगा? उलट त्रुटी, प्रस्ताव न बघता त्रुटी काढण्यात आलेली आहे. 2 वर्षापूर्वी दिलेला तुमच्याकडे जो प्रस्ताव आहे, उदाहरण शिपाई पदातून पदोन्नती असेल, नाईक पदाची असेल, शिपाईतून नाईक पद असेल, वरिष्ठ लिपिक असेल, 2 वर्षापूर्वी तुमच्याकडे जे आम्ही प्रस्ताव दिले, आमच्या बांधवांचे प्रस्ताव दिले, त्याच्यावर तुम्ही आता कालच्या दिवशी त्रुटी काढता. 2 वर्ष काय केलं ऑफिसने तुमच्या? 2 वर्ष काय केलं? आणि त्याच्यातल्या निम्म्या फायली तुमच्या ऑफिसात सध्या मिळत नाही. त्या कशा गायब झाल्या, काय झाल्या, याचा लेखाजोखा तुम्ही घ्यावा. तुम्ही घ्यावा म्हणजे तुम्ही स्वतः घ्यावा म्हणजे याचा अर्थ असा की तुम्ही आज मॅडम नाही आहे.
आता मॅडमनी काय करायला पाहिजे ते सांगा जरा मॅडम.
खरं म्हणजे आम्ही इथं उपोषणाची एक दिवसाच्या लाक्षणिक उपोषणाची नोटीस देत असताना त्या दिवशी मॅडमने आम्हाला सांगितलं पाहिजे होतं की आम्ही या 28 तारखेला मी बाबा मुंबईला उच्च न्यायालयामध्ये तारीख आहे, त्या दिवशी तुम्ही आंदोलन न करता आम्ही दुसऱ्या दिवशी कुठल्या तरी तारखेला करा, असं मॅडमने आम्हाला सांगितलं पाहिजे होतं. परंतु तसं काहीही न सांगता आज मॅडम तारखेला मुंबईला गेली. कोर्टाची तारीख नाकारता येत नाही, तिथं हजर झालं पाहिजे, उपस्थित राहिलं पाहिजे. काय आमचं त्याची काही दुमत नाही. परंतु आज आमच्या जिल्ह्यात असे बरेचसे शिक्षिकांचे प्रश्न आहेत. शिपाई पदातून संवर्ग बदलाने लिपिक पदी पदोन्नती, आश्वासित प्रगती योजनेचा प्रस्ताव येणं चालूच आहे. ते तुमच्याकडे आला की त्या दिवशी मिटिंगमध्ये आपलं काय ठरलं, ज्याचं वय वर्ष 55 आहे किंवा 55पेक्षा जास्त आहे त्याला MSCITची अट लावू नये शासनाच्या नियमानुसार. तरी त्याच्यात त्या अटी घातल्या, पत्रात त्रुटीमध्ये त्या अटी घातल्या. दुसरा विषय, शिपाई पदांना गोपनीय अहवाल लिहिण्याची पद्धत महाराष्ट्रात आणि शासनाच्या SS कोडमध्ये नाही, तरी ती टीप घातली की यांचे गोपनीय अहवाल जोडलेले नाही. शिपाई पदाला तुम्ही MSCIT मागता, गोपनीय अहवाल मॅडम कोणाचे लिहिले जातात?
त्याला मॅडम आता निवेदन द्या.
देतो मी, देतो मॅडम. तुम्ही ऐका, आला, तुम्ही अधीक्षक आहात. तुम्ही आमचं म्हणणं ऐका. तुम्ही अधीक्षक आहात.
मॅडम, म्हणणं ऐकून घ्या मॅडम.
आज मॅडम नाही हा, मॅडम नाही आहात.
ऐका,
ऐका मॅडम, तुम्ही 2 मिनिटं ऐका.
कारण काय माहिती आहे, आता सद्यस्थितीमध्ये मॅडम नाही, त्यामुळे तिथे पण सगळी माणसं आहेत, त्यामुळे हां.
बरोबर आहे. 2 मिनिटं आमच्यासाठी सकाळपासून इथं सकाळी 8 वाजल्यापासून माझा शिक्षकाचा बांधव इथं 60-70 लोक सकाळपासून जेवणाशिवाय उपाशी तपाशी बसून आहे. तुम्हाला 2 मिनिटं ऐकावंच लागेल. काय मला एक सांगा, ज्या शिपाई बांधवांना पदोन्नती संवर्गबद्दल पदोन्नती दिली त्याच्यावरही अजून काहीच नाही. त्याच्यामुळे हा जो हे जे आम्हाला पत्र दिलं हे पत्र आम्हाला मान्य नाही. या पत्राचा परत तुम्ही तुमच्या ऑफिसने विचार करावा एवढी आपणास विनंती करतो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, जे तुम्हाला निवेदन दिलं त्या निवेदनाप्रमाणेच कारवाई झाली पाहिजे. महाराष्ट्रात जशी कारवाई झाली आमच्या बांधवांसंदर्भात तशी कारवाई झाली पाहिजे एवढी आमची इच्छा आहे. जर होत नसेल त्याला आम्ही एक महिन्याची परत आम्ही दुसरं पत्र देतो. होत नसेल तुमच्याकडून कारवाई तर आम्ही याच महिन्या म्हणजे मे महिन्याच्या पूर्वी म्हणजे 27-28 मे म्हणा किंवा 28-29 मे पर्यंत येऊन तुमच्या ऑफिसमध्ये आत्मदहन करणार आहे. तेव्हा मग काही होऊ द्या, त्याची सर्वस्वी जबाबदारी तुमच्या ऑफिसचीच असेल, कर्मचाऱ्यांची असेल, एवढी आपणास विनंती करतो आणि आपलं परत एकदा स्वागत करतो. आणि पुन्हा आपणास हे पत्र रद्द करून त्याच्यावर नवीन पत्र काढावं आणि हे आमचं निवेदन स्वीकारून परत एकदा मॅडमच्या कानाशी आपण सर्व समस्या मांडाव्यात तशी आपणास विनंती करतो.
समोरून द्या.
या.
आता असे तिकडे पुढं करा, तिकडे.
हा.
खाली बसा.
नाही, नाही, खाली बसून.
खाली बसा.
बरोबर.